हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज मी तुम्हाला छान शेवग्याच्या शेंगाची झणझणीत अशी रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आता आपण अर्धी वाटी खोबरं भाजून घेऊया. गोल्डन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर बघा, खोबरं पण आपलं छान भाजलं आहे गोल्डन कलरमध्ये. आता आपण हे काढून घेऊया. आता घालूया शेंगदाणे. शेंगदाणे पण भाजून घेऊया. शेंगदाणे छान भाजले आहे. आता आपण एक चम्मचभर जिरे घालूया. जिरे पण चमचे तीळ घातले. दोन्ही छान भाजले आहेत, जिरे आणि तिळसुद्धा. तर आता हे काढून घेऊया. आता आपण घालूया कांदा. तर इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. आता हे पण छान आपल्याला तेलात गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घालून भाजून घेऊया. कांदा पण मी छान भाजून घेतला आहे. तर आता हे काढून घेऊया. तर आपले सगळे जे वाटण्यासाठी मसाले आहेत ते सगळे भाजून झाले आहे. आता हे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे. तर इथे घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये घालूया लसण. आता हे मी वाटून घेणार आहे. तर इथे मी छान मसाला वाटून घेतला आहे. वाटताना कोथिंबीर पण घातली नंतर. चला आता सुरुवात करूया फोडणीला.
तर मसाले भाजलेल्या कढईमध्येच आता मी फोडणी देणार आहे. तर आपण 2 पळ्या इथे मी तेल घालून घेते. थोडंसं मोहरी घातल्यात, जास्त नाही, एकदम थोड्या घालायच्या, अर्ध्या चमच्यालाही अर्धे. थोडेसे जिरे, 2 मिरे घातलेत, 2 लवंगा आणि दालचिनीचा तुकडा, 1 विलायची आणि थोडंसं चक्रीफूल. तर इथे खडे मसाले घातले आहेत मी. तर जिरे, मोहरी आणि आपला मसाला छान तडतडला आहे. आता आपण घालूया हळद, अर्धा चमचा घातली आहे. लाल तिखट 2 चमचे, धन्याची पावडर 1 चम्मच, एक आणि थोडंसं. आणि इथे घालणार आहे आता गरम मसाला, एक अर्धा चमचा घातला आहे. आणि घालूया आता चवीपुरतं मीठ. तर इथे 1.5 चम्मच घातला आहे मी. आणि हे मिक्स करून घेऊया. मसाले आपल्याला छान तेलात परतून घ्यायचे आहे. जास्त गरम तेलात घालायचे नाही मसाले, का तर करपतील आपले मसाले. त्याच्यासाठी मी थोडंसं तेल गरम करून गॅस बंद केला होता आणि हे पूर्ण मसाले घातले आहे. आता गॅस परत चालू केला आहे आणि हे थोडेसे भाजून घेतले की आपण याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ना ते घालूया आणि हे मिक्स करून घेऊया.
तर आपल्याला हे मिश्रण छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे घालते थोडंसं पाणी, म्हणजे आपले मसाले छान भाजले पाहिजे. तर बघा आपल्या भाजीला तेल पण मस्त सुटलेलं आहे, मसाले पण आपले छान भाजले आहेत, ग्रेव्ही पण आपली मस्त झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगा घालूया. तर इथे मी शेंगा पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून शिजवून घेतलेल्या आहेत, ते घालूया. आणि मी थोडीशी चिंच भिजत घातली होती, आता चिंच पण घालून घेते. तुम्हाला जर चिंच घालायची नसेल तर तुम्ही नका घालू, स्किप करू शकता.
आता मी याला छान एक 5 मिनटं उकळी काढून घेते. मग आपली छान शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी होईल तयार.
तर कशी वाटली तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची झणझणीत रस्सा भाजी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.